हा बघा दाल तडका बनवणार आहे. घरच्या घरी मस्त हॉटेलपेक्षा पण भारी बनतो आणि खूप छान झाला आहे चवीला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तर इथं बघा एक वाटी डाळ घेतली मी. ही मुगाची आणि तुरीची डाळ आहे मिक्स. तिला चांगलं 2-3 पाण्याने आता स्वच्छ धुवून घेते. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 3 वाट्या पाणी टाकते. हे 3 वाट्या पाणी टाकले आणि एक टमाटा उभं चिरून घेतलेलं ते टमाटर टाकते. अर्धा चमचा हळद टाकली. आता हे झाकण लावून याला बारीक गॅसवर 3 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस चालू केला आहे बघा. तर बघा कुकरच्या झाल्या 2 शिट्ट्या बारीक गॅसवर. आता गॅस बंद करून घेते. तर बघा डाळ मस्त आपली शिजली आता. जेवढं पाणी टाकलं होतं ना तेवढ्या पाण्यात छान डाळ शिजली, कमी पण नाही पडलं आणि जास्त पण नाही. एक वाटी डाळ होती त्याला 3 वाटी पाणी टाकलं होतं. ही अशी शिजली मस्त डाळ, जास्त गाळ पण नाही झालेली, अशी डाळ डाळ दिसती. आता ह्याच्यात आपण गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. तर मी हे गरम पाणी करायलाच ठेवलं होतं. हे गरम पाणी ह्याच्यात टाकून देऊ आणि याला तडका देऊ आता. तर बघा कढई तापायला ठेवली, याच्यात तेल टाकून घेतलंय. 1.5 चमचे तेल टाकले आणि थोडं बटर टाकले. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली बघा आता. आता जिरं टाकले, जिरं पाऊण चमचा टाकलं, जिरं थोडं जास्तच टाकायचं. कढीपत्ता आहे आणि हा एक कांदा बारीक चिरलेला तो टाकून घेतलाय. 2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या होत्या बारीक, त्या पण टाकून घेते. फिक्क्यावाल्या मिरच्या आहेत त्या, तिखट नाही जास्त. आता हा कांदा चांगला परतून घेऊ. हिंग नाही आपण ह्याच्यात टाकलेला, तडका नंतर देणार आहे, त्याच्यात हिंग टाकणार आहे. कांदा चांगला मऊ झाला आहे आता. आता एक टमाटर चिरून घेतलं होतं ते टमाटर टाकते. टमाट्याला पण चांगलं थोडंसं परतून घेऊ. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आहे जाडसर काढलेली, ठेचून घेतलं आहे ते टाकलं, त्याला पण चांगलं परतून घेऊ आपण.
एक चमचा धने पावडर टाकली, याला पण थोडंसं परतून घेऊ. आता ही मिरची पावडर आहे, ही कलरला पण आहे आणि तिखट पण आहे, त्याच्यामुळं मी कमीच तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्याला चांगलं एक मिनिटभर परतून घ्यायचं, ज्याचा सगळा कच्चापणा मसाल्याचा निघून जातो. भाजलं आहे बघा सगळं मस्त. आता हे आपण हळद ह्याच्यात डाळीत टाकली होती शिजताना, त्याच्यामुळं आता हळद टाकलेली नाही. चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि ह्याला एक उकळी येऊ देऊ. आता एक चमचा गरम मसाला टाकलाय. उकळी आली बघा छान ह्याला. आता त्यात मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची. आता ह्याला आपण तडका देऊन घेऊ. झाली बघा छान मस्त बारीक याच्यावर उकळी आणली याला. आता हे उतरून ठेवते आणि तडका घेऊ करायला. एक चमचा तूप टाकलं ह्याच्यात. ते तूप थोडंसं गरम झालं की ह्याच्यात हिंग टाकून घेते. हे बघा थोडा हिंग टाकला आणि गॅस बंद केला आहे. आणि थोडं चिली फ्लेक्स आहे ते टाकून घेते याच्यात आणि हे त्याच्यात तडका देऊन घेते. आणि याला झाकून ठेवून देऊ. तर बघा कशी वाटली माझी रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बघा आपला धाबा स्टाईल डाळ तडका तयार झाला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.